छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यातील तळवाडे येथे मधुकर रंगनाथ कुलकर्णी यांच्या घराला दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. यावेळी मधुकर कुलकर्णी हे घरात झोपलेले होते, मात्र दैव बलवत्तर म्हणून या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग आटोक्यात आणण्यासाठी शेजाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आग इतकी भयंकर होती की ही आग आटोक्यात येईपर्यंत मधुकर कुलकर्णी यांच्या घरातील संसार उपयोगी वस्तू तसेच इतर साहित्य जळून खाक झाले. या आगीमध्ये मधुकर कुलकर्णी यांच्या अंदाजे एक लाख नव्वद हजार रुपयांचे नुकसान झाले असून त्याचा पंचनामा तळवाडे येथील तलाठी विशाल पाटील यांनी केलाय. तसेच गावातील ग्रामस्थांनी मधुकर कुलकर्णी यांना त्व- शासनाने त्वरित जास्तीत जास्त मदत करावी अशी शासनास विनंती केली आहे.
तळवाडे गुरु ग्रामपंचायत इथे आमचे गुरु मधुकर रंगनाथ कुलकर्णी यांच्या घराला रात्री साडे अकरा पावणे बाराच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि ह्या आगीच्या बातमी कळताच आम्ही बाजूला राहतो, तर आम्ही धावत पळत आलो आणि त्या आग विझवण्यासाठी मोटरीची व्यवस्था करून पाणी मारून ती आग विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ती आग विझवण्याच्या आत जवळपास मोठं नुकसान यांचं मधुकर रंगनाथ कुलकर्णी यांचं झालेलं आहे. संसार उपयोगी पूर्व वस्तू, तिकडं फ्रीज आहे, टी व्ही आहे, धान्य आहे, शेंगा आहे आणि फर्निचर आहे, असं जवळपास एक लाख नव्वद हजाराचं नुकसान झालेलं आहे. तरी एक ती गरीब माणूस आहे, मुलगा नाही, तीन मुली आहे त्यांना, तर तरी जास्तीत जास्त त्यांना शासनाकडून मदत मिळावी अशी शासनाला विनंती आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.